दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सूकानू समितीच्या वतीने घरोघरी जाऊन सन्मान. मक्तापूर येथील दहावीच्या परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सूकानू समितीच्या वतीने घरोघरी जाऊन सत्कार करण्यात आला. समितीचे प्रदेश अध्यक्ष गणेश झगरे यांनी स्वतः विद्यार्थ्यांच्या घरी भेट देत त्यांना शाल व श्रीफळ देऊन सन्मानित केले. या यादीत प्रतीक रमेश कांगणे याने 89% गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. प्रणाली मायकल साळवे हिला 84% व ऋतुजा अरुण साळवे हिला 78% गुण प्राप्त झाले. या गुणवंत विद्यार्थ्यांनी परीक्षेत उत्तम यश मिळवून गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. सत्कार प्रसंगी काही विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. त्यांनी आपल्या अभ्यासपद्धती, वेळेचे व्यवस्थापन आणि यशामागील कष्ट याबद्दल थोडक्यात सांगत उपस्थितांचे मन जिंकले. त्यांच्या मनोगतांमधून प्रेरणा घेण्यासारखे अनेक विचार व्यक्त झाले. गणेश झगरे यांनी सांगितले की, विद्यार्थ्यांचे हे यश त्यांच्या मेहनतीचे व पालक, शिक्षकांच्या मार्गदर्शनाचे फलित आहे. सूकानू समितीच्या वतीने अशा विद्यार्थ्यांचा गौरव करणे हा आमच्यासाठी अभिमानाचा विषय आहे. या उपक्रमामुळे गावात एक सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून पुढील विद्यार्थ्यांसाठीही हा सन्मानप्राप्त उपक्रम प्रेरणादायी ठरेल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.
माझे नाव प्रणाली मायकल साळवे. मी आता दहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव सुदर्शन इंग्लिश स्कूल, कुसरगाव.
त्याबद्दल
मला 84.80% मार्क्स मिळाले.
त्याच्या मागे हात कोणाचा?
यामागे आई वडील, शिक्षक व सर्व पाहुणे.
आई वडील. पाहुणे. तुला पास झाल्याबद्दल काय वाटतं?
आनंद वाटतो.
आता इथून पुढे शिक्षणासाठी कोणत्या शाळेत?
ज्ञानेश्वर कॉलेज.
आई वडिलांनी कष्ट करून तुला मोठं करून तू चांगलं काम केलं. आपल्या गावातली ही मायकल भाऊची मुलगी आहे
प्रणाली.
प्रणाली, हिला 12वी परीक्षेमध्ये चांगले, दहावीच्या परीक्षेमध्ये चांगले मार्क पडलेले आहे. हे कुटुंब गरीब कुटुंबातलं आहे, पण शिक्षणाच्या बाबतीत ते हुशार आहे. यांची मोठी मुलगी प्रियंकाने मागच्या टायमाला चांगले मार्क पडले. हे गरिबांचं कुटुंब आहे, पण शिक्षणाच्या बाबतीत हे चांगलं आहे आणि यांची शिक्षणासाठी सर्व आमदार, खासदार किंवा माजींनी शाळेसाठी मदत करावा, ज्याने की मुलगी शिकली पाहिजे आणि मोठी झाली पाहिजे. त्याच्या मागे सर्वांनी आपण मिळून यांना सहकार्य करू. सर्वांचे जय महाराष्ट्र. सामाजिक कार्यकर्ता गणेश झगरे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.